संक्रांत. नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो संक्रांत आणि संक्रांतीच्या आधी असते ती भोगी. ह्या महिन्यामध्ये आपल्या धरणी मातेने आपल्या जेवढ्या काही फळभाज्या, पालेभाज्या ज्या काही ह्या महिन्यात पिकल्या जातात त्या सर्वांचंच एकत्र भाजी करून आपण देवाला नैवेद्य दाखवतो, त्यालाच भोगीची भाजी म्हटली जाते. आणि सर्वांची भाजी करण्याची पद्धत मात्र वेगवेगळी असते, पण आज आपण हीच भोगीची भाजी ज्या काही लोकांना ना खूप अवघड वाटते त्यांच्यासाठी आज आपण सोप्या पद्धतीने करणार आहोत. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. या दिवसांमध्ये ना हिरव्या भाज्या मात्र बाजारात खूप बघायला मिळतात. आता जेवढं मला अवेलेबल आहे त्या भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. जसं की इथे हिरवा हरभरा आहे, शेंगदाणे, तूर घेतली आहे, वटाणा, पावटा, घेवडा आणि एक मीडियम आकाराचं वांगं घेतलं आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे. जर ह्या दोन गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही त्यात ॲड करू शकता, नाहीतर स्किप केल्या तरीही चालतील. गाजर आहे आणि बोरं आहेत. आता ह्यातल्या कोणत्या गोष्टी जर तुम्हाला आवडत नसतील तर त्याही यात नाही ॲड केल्या तरीही चालतील. आता तुम्हाला किती जणांची भाजी करायची आहे त्यानुसार तुम्ही ह्या सर्वच गोष्टींचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तरी आता हे घेतलेल्या सर्व प्रमाणांमध्ये 3 ते 4 लोकांना पुरेल इतकी ही भाजी तयार होते. जेव्हा आपण भाजी करायला घेतो त्याचवेळी आपल्याला बटाटा आणि वांगं कापून त्याला पाण्यात ठेवायचं आहे, नाहीतर लगेच त्याच्यावर काळपटपणा येतो, त्यामुळे त्याला सर्वात शेवटी कापून पाण्यात ठेवायचं आहे. आता सर्वात आधी त्याचं वाटण करायला घेऊयात. आता इथे वाटणामध्ये मी सुकं खोबऱ्याची पाऊण वाटी घेतली आहे, 4 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा एक पाऊण तुकडा घेतला आहे, 3 चमचे मी सफेद तीळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा कारळं घेतला आहे. कारळं जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही ते वापरू शकता, नसेल तर नाही वापरलं तरी काही हरकत नाही. पण माझ्या माहेरी कारळाचा वापर करून भाजी केली जात नाही, पण माझ्या सासरी मात्र कारळाचा वापर केल्याशिवाय भोगीची भाजी मात्र काही पूर्ण होत नाही. आणि इथे एक मीडियम आकाराची मिरची घेतली. कधीही कोणतं वाटण करत असताना त्यात मिरचीचा वापर नक्की करावा. थोडी कोथिंबीर घेतली आणि एक कांदा घेतलेला आहे. आता 3 ते 4 लोकांसाठी इतकं पुरेसं आहे. आणि आता ह्या सर्वच गोष्टी आपल्याला भाजून घ्यायच्यात. सर्वात आधी मी ते तीळ घेतलेत. आता आपल्याला ह्या सर्वच गोष्टींसाठी ना तेलाचा वापर करण्याची काही गरज नाही, जे सुके सुके मसाले आहेत त्याच्यासाठी. आता तीळ आणि कारळ आहेत त्याला हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यालाही आपल्याला तेलाचा वापर करायची गरज नाही, फक्त कांदा परत असताना आपल्याला त्यात थोडासा तेलाचा वापर करायचा आहे आणि चांगलं जोपर्यंत ते कलर बदलत नाही तोपर्यंत आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आणि कांदा परतून झाला की त्यातच आपल्याला आलं आणि लसूणही चांगलं परतून घ्यायचं आहे आणि कोथिंबीरही परतून घ्यायची आहे. आणि या सर्वच गोष्टी भाजून झाल्या की जे आपण खोबरं आणि तीळ आणि कारळ सगळं भाजून घेतलेलं ते यामध्ये ॲड करायचं आहे. परत मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि थंड करून त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता आज आपण भोगीची भाजी ना कुकरमध्ये करतोय, तेही झटपट. आता कुकरमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे आणि ज्या सगळ्या भाज्या आपण घेतल्या होत्या ना त्या फक्त आपल्याला मिनिट 2 मिनटं परतून घ्यायच्यात. जोपर्यंत त्याच्यावर जरा हलकंसं त्याचा कलर बदलत नाही किंवा त्याच्यावर जरा थोडंसं डाग येत नाही तोपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. आता परतून का घ्यायचं, जर आपण असं जर कच्चं जर टाकलं ना की त्याच्यामुळे जरा त्याची ना चव वेगळी येते, पण ह्या सर्वच गोष्टी जरा परतून टाकल्यात ना की भाजीची चव पण मात्र छान दुप्पट येते, कारण त्यातला थोडा हलकासा कच्चेपणा जाणं पण खूप गरजेचं असतं. आता हे सगळ्या गोष्टी परतून झाल्यात, एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा त्याच कुकरमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 1 छोटा चमचा जिरी, मोहरी, हळद, हिंग ॲड करून घ्यायचं आहे आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला केलेलं वाटण त्यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे वाटण परतत असताना त्यामध्ये मीठ आणि आपल्याला खायचा मसाला ॲड करून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत आपल्या वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण हे वाटण परतून घ्यायचं आहे. पण वाटण परतत असताना जर तुम्हाला वाटलं की आपलं वाटण खूप सुकं होतं किंवा खाली करपू शकतं तर त्यामुळे थोडंसं पाणी ॲड नक्कीच करावं, पण पाणी गरम असावं. आणि सर्वात शेवटी ह्यामध्ये मी थोडासा गरम मसाला ॲड केला आहे, तोही 1 चमचा ॲड केला आहे. आता हे वाटणाला चांगलं जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आता परतून घ्यायचं आहे. ते मिनिट 2 मिनिटांमध्ये परतून तयार होतं. आणि त्यानंतर ही जी सगळी भाजी परतून घेतलेली होती ती कुकरमध्ये ॲड करायची आहे. त्यालाही चांगलं अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळाच मसाला ते सर्व भाजींना लागेल. आता मी सर्वात शेवटी शेंगदाणे ॲड केलेत. आता तुम्ही शेंगदाणे भिजत घालून पण ॲड करू शकतात, पण मी सर्वात शेवटी थोडे शेंगदाणे ॲड केलेत, कारण की हे शेंगदाणे कुकरमध्येही झटपट शिजतात. आता मी सर्वात शेवटी 2 ग्लास पाणी ॲड केलं आहे. आता तुम्हाला भाजी सुकी हवी आहे की थोडी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि कुकरला चांगला मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपली भाजी एकदम 5 ते 10 मिनिटांमध्ये ही तयार होणारी आहे. भाजी कुकरमधून काढून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता 2 शिट्टीतच आपले सगळे ज्या भाज्या आहेत ते व्यवस्थितरित्या शिजल्या गेलेल्या आहेत. आणि त्यानंतर त्यावर थोडेसे तीळ आणि कोथिंबीर ॲड करावी आणि तयार आहे आपली भोगीची स्पेशल भाजी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तेही मला कमेंटमध्ये नक्की विचारा. रेसिपी आवडली तर रेसिपी लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन आणि मराठमोळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.